कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी उपवास म्हणजेच व्रत केल्याने काय होते, काय घडते हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. कोजागिरी पौर्णिमा सहा ऑक्टोबर सोमवारच्या दिवशी आहे. मित्रांनो, कोजागिरी पौर्णिमा म्हणजेच शरद पौर्णिमेच्या व्रताची एक पौराणिक कथा आहे. ही कथा संपूर्ण ऐका, तेव्हा तुम्हाला कळेल की कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी उपवास केल्याने काय होते. मित्रांनो, एका सावकाराला दोन मुली होत्या. त्या दोन्ही मुली पौर्णिमेचे व्रत मोठ्या श्रद्धेने करत असत, पण त्यापैकी मोठी मुलगी हे व्रत पूर्ण विधिविधानाने आणि नियमानुसार पाळायची, तर लहान मुलगी मात्र ते व्रत अर्धवट करायची. त्यात काही चुकासुद्धा ती करायची. याचा परिणाम असा झाला की लहान मुलीची जी मुलं जन्माला यायची ती जन्मताच किंवा लगेचच मरण पावत असत. यामुळे ती खूप दुःखी होती. लहान मुलीनी जेव्हा ब्राह्मणाला यामागचे कारण विचारले तेव्हा त्यांनी तिला स्पष्टपणे सांगितले, तू पौर्णिमेचे व्रत पूर्ण करत नाही, ते अर्धवट ठेवते, म्हणूनच तुझी मुले जिवंत राहत नाहीत. जर तू पौर्णिमेचे व्रत पूर्ण नियमांनी आणि श्रद्धेने केले तर तुझी मुलं नक्की जिवंत राहतील. ब्राह्मणाने दिलेल्या सल्ल्यानुसार त्या लहान मुलीने पौर्णिमेचे व्रत पूर्ण विधिपूर्वक आणि निष्ठेने केले. त्यानंतर तिच्या घरी एक गोंडस मुलगा जन्माला आला, पण दुर्दैवाने तोही लगेचच मरण पावला. लहान मुलीला खूप दुःख झाले. तिने त्या मृत मुलाला एका पाटावर झोपवले. तिने त्याच्यावर एक कापड झाकले. मग तिने आपल्या मोठ्या बहिणीला घरी बोलावले. तिने मोठ्या बहिणीला त्याच पाटावर बसायला सांगितले जिथे मृत मुलगा होता. जेव्हा मोठी बहीण त्या पाटावर बसायला लागली तेव्हा तिचा घागरा त्या मुलाला लागला. हा एक चमत्कार होता. त्या क्षणी तो मुलगा रडू लागला. ते पाहून मोठी बहीण खूप आश्चर्यचकित झाली आणि थोडी रागावली. ती म्हणाली, तू मला बदनाम करू इच्छित होतीस. जर मी यावर बसले असते तर हा मुलगा मेला असता. तेव्हा लहान बहिणीने तिला शांतपणे उत्तर दिले, बहीण, हा मुलगा आधीच मृत होता. तुझ्या नशिबामुळे आणि तुझ्या पुण्याईमुळेच तो आता जिवंत झाला आहे. त्या अद्भुत घटनेनंतर संपूर्ण गावात दवंडी पिटवण्यात आली. पौर्णिमेचे व्रत पूर्ण विधिविधानानेच आणि श्रद्धेने करावे असे लोकांना सांगितले गेले. आपल्या भारतीय संस्कृतीतील जुन्या रूढी परंपरा यांना किती महत्त्व आहे हे यातून सिद्ध होते. त्यामुळे आजही लोक पौर्णिमेचे उपवास भक्तिभावाने आणि पूर्ण नियमानुसार करतात. आणि खास करून जेव्हा कोजागिरी पौर्णिमा अर्थात शरद पौर्णिमा येते, कारण ही पौर्णिमा वर्षातील सगळ्यात मोठी पौर्णिमा मानली जाते. या दिवशी अशी मान्यता आहे की विष्णू आणि लक्ष्मी पृथ्वीचे भ्रमण करतात. कोजागिरी म्हणजे कोण जागत आहे हे बघतात आणि जो जागत असतो त्याच्या घरी येतात, त्याच्या घरी सुख समृद्धी मग नांदते. म्हणून मित्रांनो, असं सांगितलं जातं की कोजागिरीच्या दिवशी, शरद पौर्णिमेच्या दिवशी आपण भक्तिभावाने नियमांचे पालन करून उपवास करावा, खास करून महिलांनी, कारण महिला ही त्या घराची लक्ष्मी असते. मग ती मुलगी असू द्या, सून असू द्या किंवा आई असू द्या, ती त्या घराची लक्ष्मी असते. तिने केलेले प्रत्येक उपवास त्या घराला पुढे नेणारे असते. म्हणून या दिवशी उपवास करावा. उपवासाच्या दिवशी तिखट मीठ खाऊ नये, फलहार फळं तुम्ही खाऊ शकतात आणि संध्याकाळी देवाला नैवेद्य दाखवून तुम्ही उपवास सोडू शकतात. रात्रभर जागरण करतात, किमान बारा साडेबारा वाजेपर्यंत जागरण करावे. दूध आटवले जाते, ते चंद्राच्या प्रकाशात ठेवले जाते. चंद्र दुधात बघितल्यानंतर ते दूध सगळ्यांनी प्रसाद म्हणून प्यायचे असते अशी मान्यता असते. पण मुख्य असतो तो कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी करण्यात येणारा उपवास. हा उपवास साधा सरळ असतो, फक्त भक्तिभावाने श्रद्धेने केलं तर आपले मुलाबाळांचे नशीब सुद्धा बदलते, त्यांची प्रगती सुद्धा होते, त्यांच्यावर कोणते संकट सुद्धा येत नाही, पतीची प्रगती होते, घरादाराची प्रगती होते आणि घरात सुखसमृद्धी नांदते. म्हणून हे व्रत प्रत्येक महिलेने आपल्या घरासाठी, परिवारासाठी अवश्य करावे. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.